आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा पोषण आहाराच्या अनुषंगाने आहे. पोषण आहारामध्ये कार्यरत असणारे स्वयंपाकी आणि मदतनीस यांची नेमकी कोणती कामं आहेत हे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयाच्या माध्यमातून आज आपण समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहे, त्या माध्यमातून आपल्याला शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय आणि परिपत्रके यांची माहिती मिळू शकते. आता आपण हा जो शासन निर्णय आहे तो लक्षात घेऊया. अठरा डिसेंबर दोन हजार तेवीसचा हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय आहे. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना पोषण आहाराचा लाभ देण्यासाठी राज्यातील विविध शाळांमध्ये मानधन तत्वावर स्वयंपाकी आणि मदतनीस कार्यरत आहेत. सदर स्वयंपाकी तथा मदतनीस यांची नियुक्ती शाळा व्यवस्थापन समितीद्वारे केली जाते. प्रस्तुत स्वयंपाकी तथा मदतनीस यांना केंद्र व राज्य हिस्सा मिळून प्रतिमाह रुपये दोन हजार पाचशे इतके मानधन देण्यात येते. प्रस्तुत स्वयंपाकी तथा मदतनीस यांना शासन निर्णय दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार अकरा मधील परिच्छेद नऊ मध्ये नमूद केल्याप्रमाणे कामकाज पार पाडावे लागते. प्रस्तुत कामकाजामध्ये शाळा व शाळेचा परिसर स्वच्छ ठेवणे ही बाब नमूद आहे. सदर काम योजनेशी संबंधित कामकाजाव्यतिरिक्त असल्याने प्रस्तुत कामाबाबत स्वयंपाकी तथा मदतनीस कामगार संघटना यांच्याकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. याबाबत स्वयंपाकी तथा मदतनीस यांच्या संघटनेकडून शासनास वेळोवेळी निवेदने प्राप्त होत असून योजनेव्यतिरिक्त अन्य कामे न देण्याची तसेच स्वयंपाकी तथा मदतनीस यांना कामावरून विनाकारण विना चौकशी कमी न करण्याची मागणी केली जात आहे. त्या अनुषंगाने प्रस्तुत योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या स्वयंपाकी तथा मदतनीस यांचे कामकाज सुनिश्चित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासनाने घेतलेला निर्णय काय आहे ते लक्षात घ्या. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या स्वयंपाकी तथा मदतनीस यांनी पुढील प्रमाणे कामकाज पार पाडावे. शासनाने निश्चित केलेल्या पाककृतीनुसार विहित वेळेत पोषण आहार शिजवण्याचे काम करणे, तांदूळ व धान्यादी मालाची साफसफाई करणे, शाळेमध्ये विद्यार्थ्यांना जेवणाच्या जागेवर आहाराचे वाटप करणे, शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी आहाराचे सेवन केल्यानंतर जेवणाच्या जागेसह स्वयंपाकगृहाची साफसफाई करणे तसेच सांडलेल्या अन्नाची विल्हेवाट लावणे, पोषण आहाराकरिता वापरण्यात आलेल्या भांड्याची तसेच विद्यार्थ्यांच्या ताटाची साफसफाई स्वच्छता करणे, पोषण आहाराकरिता आवश्यक असणारे पिण्याचे पाणी भरणे व जेवताना विद्यार्थ्यांना पाणी पुरवणे, शाळा स्तरावर परसबाग निर्मिती व देखभालीकरिता सहकार्य करणे, अन्न शिजवताना वापरलेल्या भाजीपालाविषयक नोंदी ठेवणे. प्रस्तुत योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या स्वयंपाकी तथा मदतनीस यांच्या कामकाजाबद्दल काही तक्रारी प्राप्त झाल्यास त्यांच्यावर कोणतीही कारवाई करण्यापूर्वी त्यांना त्यांची उचित बाजू मांडण्याची संधी द्यावी. तदनंतर याबाबत संबंधित गटशिक्षणाधिकारी यांच्या परवानगीने पुढील उचित कार्यवाही करण्यात यावी. प्रस्तुत शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. असा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. असा अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय माननीय अवर सचिव महाराष्ट्र शासन यांच्या सहीनुसार या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे. अत्यंत महत्त्वाचा विषय या अनुषंगाने आलेला आहे. स्वयंपाकी आणि मदतनीस यांचं नेमकं काम कोणतं आहे ते या शासन निर्णयातून अधिकाधिक स्पष्ट झालेलं आहे. या अनुषंगाने आपलं मत आपल्याला जर व्यक्त करायचं असेल तर कॉमेंट बॉक्सचा आपण जरूर उपयोग करू शकता. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.